जागतिक वारसा स्थळ म्हणून नोंद असलेले कोल्हापुरातील राधानगरीमधील dajipur Abhayaranya पर्यटनासाठी आज चोवीस ऑक्टोंबरपासून खुले करण्यात आले. दरवर्षी जून ते ऑक्टोबर या कालावधीत Abhayaranya बंद ठेवण्यात येते. पण यंदा मेपासून पावसाला सुरुवात झाल्याने मे महिन्यापासूनच Abhayaranya बंद ठेवण्यात आली होती. पण आजपासून निसर्गप्रेमींना आल्हाददायक हवामान, हिरवेगार जंगल, वन्य प्राणी, पक्ष्यांचे मुक्त संचार, ठक्यांचा वाडा, मुरडा बांबर, लक्ष्मी तलाव, झांजूचे पाणी, सांबरकुंड, शिवगड, हडाक्याच्या सरी, सापळा, सावराई सडा व निरीक्षण मनोरे पाहता येणार आहेत. अभयारण्यात खाजगी वाहनांना बंदी असून वन विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या ओपन किंवा बंद जीपमधूनच प्रवेश करता येणार आहे. सफारीत सकाळी सहा ते दुपारी दोन पर्यंतच प्रवेश दिला जाणार आहे. तर मंगळवारी Abhayaranya बंद राहणार आहे.